रक्षकच भक्षक बनल्याचं भंडारा जिल्ह्यात समोर आलंय. प्रेमप्रकरणामध्ये दगा दिलेल्या प्रियकराविरोधात तक्रार करण्यासाठी आणि न्याय मागण्यासाठी गेलेल्या तरुणाकडेच भंडारा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यानं शरीर सुखाची मागणी केली. अधिकाऱ्याविरोधात या तरुणीनं तक्रार दाखल केल्यानंतर अधिकाऱ्यावर आता विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाखनी तालुक्यातल्या तरुणी नागपूरमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना एका तरुणाच्या प्रेमात पडली. मात्र प्रियकराकडे लग्नाचा हट्ट धरल्यानंतर त्यानं टाळाटाळ केल्यामुळे ही तरुणी तक्रार करण्यासाठी गेली. मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल यांनी तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. या प्रकरणात चौकशी सुरू झाली आहे. हा अहवाल गृह मंत्रालयाला पाठवला जाणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय.
वेगवेगळे चुकीचे डिमांड्स केले त्यांच्याकडून आणि त्या अनुषंगाने त्यांना लज्जा वाटली. त्यांनी काही सामाजिक संघटनांना अप्रोच केला. नंतर ते सामाजिक संघटनाचे सोबत ते पोलीस स्टेशन माझ्याकडून आले. आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला पाठवलो आणि त्याच्यावर हे गुन्हा दाखल झाला.
या प्रकरणात माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी ही बाब गंभीर असून तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे.
वरिष्ठ पोलीस अधिकारी अशा पद्धतीनं एखाद्या तरुणी जी तक्रार द्यायला ते पोलीस स्टेशन जाते, तिथे जर शरीर सुखाची मागणी करत असेल आणि अशी जर तक्रार करत असेल, अतिशय सिरियस अशी बाब आहे. त्याच्यामुळे गृह खात्याने याच्यामध्ये ताबडतोब लक्ष दिलं पाहिजे आणि योग्य ती कारवाई लवकरात लवकर केली पाहिजे.